कोल्हापूरच्या कोडोली गावात एका दहा वर्षाच्या मुलानं आईच्या मांडीवर अखेरचा श्वास घेतलाय. श्रावण अजित गावडे या मुलाचा हृदयविकाराच्या धक्क्यानं मृत्यू झालाय. हृदय पिळवटून टाकणाऱ्या या घटनेनं गाव सुन्न झालंय. कोल्हापूरच्या कोडोली गावात अतिशय धक्कादायक प्रकार घडलाय. एका दहा वर्षाच्या मुलानं आपल्या आईच्या मांडीवर अखेरचा श्वास घेतलाय. अवघ्या दहा वर्षांच्या चिमुकल्यानं खेळता खेळता आईच्या मांडीवर अखेरचा श्वास घेतला. हृदय पिळवटून टाकणाऱ्या या घटनेनं गाव सुन्न झालंय. श्रावण अजित गावडे असं या दुर्दैवी बालकाचं नाव आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील कोडोलीतील आनंदनगर वसाहतीतील शिवनेरी गल्लीमध्ये राहणाऱ्या गावडे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. बुधवारी रात्री श्रावण आपल्या मित्रांसोबत गणेश मंडळाच्या शेडमध्ये खेळत होता. नेहमीप्रमाणे तो हसत खेळत बागडत होता, पण नियतीच्या मनात वेगळंच होतं. अचानक त्याला अस्वस्थ वाटू लागलं. खेळ सोडून तो धावत आपल्या घराकडे गेला आणि थेट आईच्या कुशीत विसावला. आईच्या मांडीवर डोकं टेकवत असतानाच त्याला हृदयविकाराचा तीव्र झटका आला. ज्या मांडीवर त्याला सुरक्षित वाटत होतं त्याच मांडीवर त्यानं डोळे मिटले. आईनं हंबरडा फोडला आणि तिची आर्त किंकाळी ऐकून सगळ्यांचं हृदय हेलावलं. त्याला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण डॉक्टरांनी हृदयविकारानं मृत्यू झाल्याचं सांगितलं. श्रावण हा इयत्ता चौथीमध्ये शिकत होता आणि तो कुटुंबाचा एकुलता एक मुलगा होता. चार वर्षांपूर्वीच गावडे कुटुंबानं आपली मुलगी देखील गमावली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.